आज दुपारच्या सुमारास जुन्नर नारायणगाव रस्त्यावर बादशाह तलाव या ठिकाणी दोन दुचाकींचा अपघात होऊन नारायणगाव येथील युवक जागीच ठार झाला, तर जुन्नर येथील तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींमध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार जुन्नर येथील सईद इनामदार हे आपल्या मुलांना जुन्नरच्या दिशेने घेऊन येत असताना पाठीमागून नारायणगाव येथील कैलास जगताप हे आपल्या दुचाकीवर येत होते. बादशाह तलाव जवळ आल्यानंतर जगताप यांना तेथील वळणावर दुचाकीचा अंदाज न आल्याने दोन दुचाकींमध्ये जोरदार धडक झाली. यामध्ये कैलास जगताप यांचा जागीच मृत्यू झाला, तर सईद इनामदार व त्यांची दोन लहान मुले व अजून एक मुलगा असे चौघेजण याच्यामध्ये जबर जखमी झाले आहेत. जखमींवर जुन्नर येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नेमकी काय झालं म्हणजे आणि हा अपघात कुठे झाला?
मी आणि माझी मुलं सेवन डेजला स्विमिंग पूलला गेलो होतो.
बरं.
तेच आमचं झालं. स्विमिंग पूलवरनं आम्ही येत होतो.
हं. हं.
बादशाह टर्नवर एच पी गॅसचं गोडाऊन आहे, त्या ठिकाणी आम्ही स्लो होतो. मागून गाडी आली नाही, मोटरसायकलवर होता तो पण. त्यांनी मागून धडक मारली आम्हाला.
हं.
मी स्लो होतो. मी एकदा हँडल केली गाडी, सावध झालो. परत दुसऱ्यांदा मारले त्यांनी बायबल होऊन डबल ठोकला.
डबल येऊन टोक दिली. हं.
मग मी माझ्या मुलांबरोबर पडलो, तोही पडला.
हं. आता याच्यामध्ये जखमी कोण कोण आहे?
माझ्या माझी दोन मुलं, मुलगी आणि मी,
चौघांना लागले.
चौघांनाही लागलं. माझ्या मुलाला, छोट्या मुलाला जरा जास्त लागलं आहे आणि मला पायाला लागलं आहे, हाताला लागलं.
हं.
बाकीच्या मुलांना थोडंसं घसरे वगैरे आहे, त्यांची पण ट्रीटमेंट चालू आहे.
हं. म्हणजे तुम्ही पुढे येत होता जुन्नरच्या दिशेने, तोही जुन्नरच्या दिशेने येत होता.
जुन हां, जुन्नरच्या दिशेने येत होतो. त्यांनी मागून येऊन धडक मारली.
पाठीमागून येऊन धडक. दोन्ही दुचाकीच होते.
दुचाकीच होती दोन्ही. तर मागून धडक मारल्याने मला काही दिसलं, समजलंच नाही ना काय काय.
हं.
मी स्लो चालत होतो, तो येऊन मागून कधी धडकला काही कळलंच नाही.
हं, हं, हं.
माझ्या मुलांना वाचवण्यासाठी मी प्रयत्न केले.
हं.
माझा हाताला आणि पायाला लागले, माझ्या मुलाला पायाला लागलं, डोक्याला लागलं.
ठीक ठीक. चालतं, तुम्ही आराम करा.